ठाणे महानगरपालिकेवर धनलक्ष्मी प्रसन्न झाली असून मालमत्ता कर विभागानं मागील वर्षापेक्षा यावर्षी आजपर्यंत एकशे दोन कोटींपेक्षा जास्त कर वसूल केलाय. यावर्षी महापालिकेच्या तिजोरीत सातशे पाच कोटी इतका मालमत्ता कर जमा झालाय. महापालिकेच्या इतर विभागानं वसुलीमध्ये मान टाकली असतानाच मालमत्ता कर विभाग ठाणे महानगरपालिकेचा आर्थिक आधार बनलाय. मागील वर्षी आजच्या दिवशी मालमत्ता कर विभागानं सहाशे चार कोटी इतकी घरपट्टी वसूल केली होती. यंदा मात्र सातशे पाच कोटींची वसुली झाली आहे. ही वसुली मागील एकतीस मार्च रोजी झालेल्या वसुलीपेक्षाही जास्त आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी मालमत्ता कर विभागाला आठशे कोटी इतक्या वसुलीचं उद्दिष्ट दिलंय. त्या दिशेनं मालमत्ता कर विभागाचे कर्मचारी अधिकारी घोडदौड करत आहेत. मालमत्ता कर विभागाचे अधिकारी कर्मचारी मागील अनेक दिवस सुट्टीच्या दिवशीही कार्यालयात येऊन घरपट्टी वसुलीचं काम करतायत. थकबाकीदार ग्राहकांना नोटिसा, त्यांच्या मालमत्ता जप्त करणं अशा कारवाया करतायत. त्यामुळे अनेक ग्राहक मालमत्ता कर भरत आहेत, तर काही प्रामाणिक मालमत्ता धारक हे वेळेच्या आधीच कर जमा करून आपले कर्तव्य बजावतायत. त्यामुळे महापालिकेच्या तिजोरीत वर्षभर लक्ष्मी वास करत असून ठाणे शहरातील नागरी सुविधांची कामं केली जात आहेत. ठाणे शहरातील सुज्ञ मालमत्ता धारकांनी वेळेवर कर भरून महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन महापालिका आयुक्त राव यांनी केलंय. जे थकबाकीदार वेळेत कर भरणा करणार नाहीत त्यांच्या विरोधात कडक कारवाई करावी असे आदेश महापालिका आयुक्त राव यांनी मालमत्ता कर विभागाला दिले आहेत. मालमत्ता कर विभागाचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता कर विभागाचे कर्मचारी मेहनत घेत आहेत.